नमस्कार मंडळी, नेते दोन प्रकारचे असतात. एक नेता जो इतिहासाने मार्ग दाखवलाय त्यावरून मार्गक्रमणा करतो, तर दुसरा नेता हा असतो तो इतिहास घडवतो. इतिहास घडवणारे नेते हे विरळ असतात. त्यांना स्वतःवर आत्मविश्वास असतो आणि त्या आत्मविश्वासाच्या बळावर हा नेता इतिहास घडवत असतो. महाराष्ट्रात त्याचं उदाहरण आपण पाहिलं. devendrafadnavis हे त्याचं एक उदाहरण आहे. मी त्यांची तारीफ करतोय, लाल करतोय असं नाहीये, पण जे घडलं ते तुमच्या समोर मांडतोय. devendrafadnavis यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की मी उपमुख्यमंत्री होण्याचा जो निर्णय मागच्या सरकारमध्ये घेतला तो माझा निर्णय योग्य होता, कारण उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना मला जी प्रसिद्धी मिळाली, मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे काम करता आलं ते कदाचित मुख्यमंत्री म्हणून करता आलं नसतं. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने माझ्या कामाकडे बघून, माझ्या एकंदरीत पक्षासाठी मी जे काही केलं त्याकडे बघून मीच मुख्यमंत्री हवा असं महाराष्ट्रातील जनता म्हणाली आणि त्याचा परिणाम आज म्हणून मी आज मुख्यमंत्रीपदी आहे. मंडळी, उपमुख्यमंत्री ते मुख्यमंत्री हा प्रवास सोपा नव्हता. त्यामध्ये एक इतिहास दडलेला आहे. महाराष्ट्राचा इतिहास असा सांगतो की मागच्या 46 वर्षात महाराष्ट्रात जवळजवळ 9 उपमुख्यमंत्री झाले आणि त्यापैकी एकही मुख्यमंत्री हा मुख्यमंत्री पदापर्यंत पुढे जाऊ शकला नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. कदाचित त्याला तुम्ही अंधश्रद्धा म्हणाल, पण जे इतिहासात झालं किंवा घडलं ते तर आपण नाकारू शकत नाही. आजपर्यंत जे 9 उपमुख्यमंत्री झाले ते मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊ शकले नाही आणि त्यामुळेच 2019 ला ज्यावेळेस महायुतीला बहुमत होतं आणि फडणवीसच पुन्हा मुख्यमंत्री होणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं.
आणि नंतर जेव्हा शिंदे आले सोबत, भाजप सोबत आले, त्यावेळेस पुन्हा फडणवीस मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं, पण तेव्हाही फडणवीस मुख्यमंत्री झाले नाहीत. त्यांना उपमुख्यमंत्री होण्याचे आदेश पक्षाने दिले तेव्हा फडणवीस नाराज होते, पण त्यांनी पक्षश्रेष्ठींचा किंवा पक्षाचा आदेश हा मानला आणि ते उपमुख्यमंत्री झाले. आणि तिथेच अनेकांनी त्यावेळेस फडणवीस यांची टिंगल केली होती. फडणवीस म्हणाले पुन्हा येणार, पुन्हा येणार, पण आता फडणवीस पुन्हा येणार नाहीत, कारण महाराष्ट्राचा इतिहास सांगतोय की जो उपमुख्यमंत्री झाला तो पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकत नाही. या इतिहासाचा दाखला देऊन फडणवीस यांच्यावर टीका टिप्पणी झाली, त्यांची टिंगल झाली. आणि इतिहास चुकीचा नव्हता, खरा होता, कारण महाराष्ट्रामध्ये जे 9 उपमुख्यमंत्री झाले त्यामध्ये नासिकराव त्रिपुडे, सुंदरराव सोळंके, रामराव आदिक, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, अजित पवार, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि devendrafadnavis असे हे 9 उपमुख्यमंत्री झाले होते. फडणवीसांना बाजूला केलं तर उरलेले 8 उपमुख्यमंत्री हे कधीच मुख्यमंत्री पदापर्यंत पुढे जाऊ शकले नाहीत. आणि त्यामुळे तो महाराष्ट्राचा इतिहास होता आणि त्या इतिहासाला बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते devendrafadnavis यांनी केलेलं आहे. ते आज मुख्यमंत्री पदापर्यंत गेले आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला लागलेला धब्बा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, ते मोडून काढण्याचं काम devendrafadnavis यांनी केलं. मोडून काढण्याचं काम devendrafadnavis यांनी केलं आणि अर्थातच ते त्यांच्या कर्तृत्वामुळे झालं, कर्तृत्वामुळे झालं. devendrafadnavis यांचा उपमुख्यमंत्री होण्याचा निर्णय योग्य होता का? तर 100% स्वतः फडणवीस सांगतायत की योग्य होता. त्यामुळे नेमकं काय झालं तर devendrafadnavis हे उपमुख्यमंत्री झाल्यामुळे एकतर सरकारमध्ये ते होते, त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महायुती सरकारला झाला. दुसरा महत्वाची गोष्ट झाली ती म्हणजे फडणवीस यांच्याकडे 105 आमदार होते, भाजपचे 105 आमदार होते. फडणवीस उपमुख्यमंत्री पदावर होते, शिंदे मुख्यमंत्री होते, पण फडणवीस तरीही त्या सरकारमध्ये एक मुख्य निर्णयकर्ते म्हणून वावरत होते.
जनतेसाठी काय आवश्यक आहे, जनता कुठल्या सुखसोयी द्यायला हव्यात याचा devendrafadnavis आढावा घेत होते. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी नसल्यामुळे थेट जनतेमध्ये जात होते, जनतेची सुखदुःख जाणून घेत होते आणि त्यानुसार सरकारच्या योजना आखल्या जात होत्या. फडणवीस योजना आखायच्या, अर्थातच एकनाथ शिंदे आणि devendrafadnavis यांच्यामध्ये एक चांगलं कोऑर्डिनेशन होतं त्यावेळेस आणि त्यामुळे फडणवीस यांनी एखादी योजना मांडली तर शिंदे त्याला नाही म्हणायचे नाहीत, नाही म्हणायचे नाहीत. मुख्यमंत्री म्हणून शिंदेंचंच नाव यायचं पुढे, पण योजना मात्र फडणवीस यांची असायची. आणि त्याचा एकंदरीत परिणाम असा झाला की महायुतीचं सरकार हे मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने काम करतंय हे लोकांच्या मनावर बिंबवलं जात होतं, बिंबवलं जात होतं. मग शेतकऱ्यांसाठी योजना असतील किंवा मेट्रोचे प्रोजेक्ट असतील किंवा रस्त्यांचे प्रोजेक्ट असतील, या योजना प्रत्यक्ष घडत होत्या आणि त्या घडवण्यामागे devendrafadnavis यांचा मोठा हात होता, मोठा हात होता आणि ते महायुती सरकारसाठी फायदेशीर ठरलं आणि devendrafadnavis यांच्यासाठीही फायदेशीर ठरलं. आणि त्याचमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला एक मोठं बहुमत मिळालं. लाडकी बहीण योजना याचं श्रेय देखील फडणवीस आणि शिंदे यांना जातं. जितके शिंदे या योजनेसाठी मुख्यमंत्री म्हणून पुढे आले तेवढंच फडणवीसांनी ही योजना कार्यान्वित केली हे आता प्रत्येकाला माहीत झालं. एकंदरीत काय तर फडणवीस यांच्याकडे केवळ प्रशासन नाही तर उत्तम जनसंपर्कही होता आणि या संगमामुळे, जनसंपर्क आणि प्रशासन या संगमामुळे जो सगळ्यात मोठा फायदा झाला तो महायुतीला झाला. एका बाजूला फडणवीस पक्षांतर्गतही लक्ष घालू शकत होते. निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी सगळी पक्षांतर्गत यंत्रणा हलवली. ते कशामुळे? कारण उपमुख्यमंत्री म्हणून फारशी जबाबदारी नव्हती आणि त्यामुळे पक्षांतर्गतही लक्ष देऊ शकत होते ते. आणि याचा एकंदरीत परिणाम हा होता की महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं आणि लोकांची इच्छा होती की फडणवीस यांनी आता मुख्यमंत्री व्हावं आणि ही इच्छा केवळ आणि केवळ चांगल्या जनसंपर्कामुळे शक्य झाली.
आणि म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो की फडणवीस यांनी एक इतिहास घडवला. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होऊ शकत नाही हे त्यांनी पुसून टाकलं आणि ते केवळ आणि केवळ आपल्या कर्तृत्वामुळे पुसून टाकलं. ज्याच्यामध्ये धमक असते त्याला इतिहास काहीही करू शकत नाही हे फडणवीस यांनी पुन्हा दाखवून दिलं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.